महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसची कार्यकारिणी पहिल्यांदाच Delhi त झाली. यात महाराष्ट्रासाठी युथ काँग्रेसची रणनीती ठरवण्यात आली. बैठकीत नेमकं काय झालं याबाबत आमचे Delhi चे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी प्रदेश युथ काँग्रेस अध्यक्ष सत्यजित तांबे यांच्याशी केलेली खास बातचीत पाहूयात.
सत्यजित जी, मला सांगा, मल्लिकार्जुन खरगे आले, त्यांनी मार्गदर्शन केलं, राजीव सातव आले, त्यांनी मार्गदर्शन केलं, सर्वच नेते या ठिकाणी आलेत. Delhi मध्ये तुम्ही आयोजित करताय, काय नेमकं तुमच्या डोक्यामध्ये आलं की Delhi मध्ये का? एकीकडे राहुलजी, दुसरीकडे प्रियंका आणि तरुणांचा जो हवा आहे ती Delhi कडून सुरू झाली, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रामध्ये Delhi मध्ये आलात का?
नाही, लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, प्रदेशचे पदाधिकारी, एक जमिनीवर काम करणारे आमचे युवक काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते आहेत. पक्षाची पाठीचा कणा युवक काँग्रेस असतं आणि म्हणून युवक काँग्रेसची प्रदेश कार्यकारिणीची बैठक ह्या निवडणुकीच्या तोंडावर Delhi मध्ये घेऊन Delhi चे जे वरिष्ठ नेते आहेत यांच्या मनामध्ये काय चाललंय, पक्षाचे ध्येय धोरणं काय आहेत, येणाऱ्या निवडणुकीत युवक काँग्रेसकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत, हे सगळं व्यवस्थितपणे समजण्यासाठी आम्ही ही बैठक Delhi मध्ये आयोजित केली होती.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की बहुतांशी युवक जो आहे तो बीजेपीकडे मोदी हा पर्याय मिळालेला म्हणून त्यांच्याकडे सरकलेला आहे?
नाही, दोन हजार चौदामध्ये निश्चितच अनेक युवकांनी नरेंद्र मोदींना मोठ्या अपेक्षेने मतदान केलं होतं आणि युवकांनी मतदान केलं म्हणूनच खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदींना एवढं स्पष्ट बहुमत मिळालं होतं. परंतु दोन हजार चौदा नंतर आज दोन हजार एकोणवीस पाच वर्षामध्ये या युवकांचा भ्रमनिरास करण्याचं काम भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांनीच केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एकही नवीन उद्योगधंदा आलेला नाहीये, बेरोजगारांची संख्या वाढत चाललेली आहे आणि बेरोजगारीमुळे आत्महत्या ही महाराष्ट्रातली एक फार मोठी शोकांतिका होत चाललेली आहे, जिच्याकडे अद्यापर्यंत मीडियाचं असेल किंवा आपलं कोणाचंच राज्यकर्त्यांचं असेल, प्रशासनाचं असेल, कोणाचं लक्ष नाहीये. शेतकऱ्यांच्या आत्महत्या इतकीच गंभीर प्रश्न आज बेरोजगारांच्या आत्म्या झालेल्या आहे. एका बाजूला बेरोजगार आत्म आत्महत्या करत असताना मुख्यमंत्री मात्र सीएम चषकचे कार्यक्रम करतायत आणि म्हणून त्या सीएम चषकच्या विरुद्ध रोजगार चषक असा कार्यक्रम आम्ही युवक काँग्रेसतर्फे सुरू केलेला आहे.
बर, अच्छा. निवडणुका समोर आहेत, परंतु कोणते मुद्दे घेऊन आता लोकांमध्ये जाणार युथ काँग्रेस? कार्यकारिणीमध्ये कोणत्या चर्चा झाल्या आणि कशा प्रकारची रणनीती असणार आहे?
नाही, भूमिका अत्यंत स्पष्ट आहे की युवकांची जी बेरोजगारी वाढती आहे त्या वाढत्या बेरोजगारीविषयी बोलायचं आहे. पंचेचाळीस वर्षातली सर्वाधिक बेरोजगारी आज ह्या वर्षी आली, आजच वर्तमानपत्रांमध्ये देखील ते सर्वे सगळे बाहेर आलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा गोष्ट म्हणजे महिलांच्या सुरक्षतेच्या बाबतीत आणि महिलांच्या अधिकारांच्या बाबतीची जी लढाई सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये पन्नास टक्के महिलांना विधानसभा आणि लोकसभेत पण आरक्षण दिलं पाहिजे, त्या मुद्दा एक युवक काँग्रेसच्या माध्यमातून महिलांपर्यंत घेऊन जायचा आम्ही ठरवलेला आहे. राफेलच्या माध्यमातून जो साफ नियत सही विकास अशा पद्धतीने जे नरेंद्र मोदींनी साडेचार पाच वर्षात सांगितलं होतं की मी फकीर माणूस आहे, मला मी ना खाऊंगा ना खाने दूंगा, तर त्या फकीरांनीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराला प्रोत्साहन दिलंय.
Ramraj Shinde, Zee Media, Delhi.